तळोदा तालुक्यातील उमेश फुलसिंग नाईक अमोनी, तालुका तळोदा येथील रहिवासी यांनी दिनांक एक बारा दोन हजार चोवीस रोजी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय एस पी ऑफिस टोकरतळे रोड नंदुरबार या ठिकाणी तळोदा प्रभारी पोलीस निरीक्षक राजू लोखंडे यांच्या विरोधात कारवाईची मागणी केली होती. Umesh Naik समाजसेवक तथा कार्यकर्ते असून गावातील पंच तथा गावकरी तळोदा पोलीस स्टेशनला तक्रार घेऊन गेले असता तक्रारीचे निवारण करण्याच्या उलट अति रागात संतापात तेथील हजर पोलीस निरीक्षक तळोदा राजू लोखंडे हा अचानक माझ्या अंगावर धावून आला आणि पोलीस स्टेशन येथे हजर असलेले मी आणि माझ्या गावातील पंच तथा गावकरी यांना सांगू लागले, निघता का रे असे सांगत जातीवाचक बोलण्याचा गंभीर आरोप नाईक यांनी पोलीस निरीक्षक यांच्यावर लावत जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय नंदुरबार येथे अर्ज दाखल केला आहे. त्यानंतर akkalkuva आमदार आमश्या पाडवी यांनी तळोदा पोलीस ठाण्याचे प्रभारी राजू लोखंडे यांना तात्काळ निलंबित करण्यात यावे अशी मागणी आमदार आमश्या पाडवी यांनी मुख्यमंत्र्यांना एका पत्राद्वारे केली आहे.